नमस्कार मैत्रिणींनो, आज आमच्या इकडे बतकम्माचा प्रोग्राम आहे. बतकम्माचा प्रोग्राम म्हणजे जसे घट वगैरे मांडतात ना मराठ्यामध्ये, आम्ही आमच्या इकडे असे बतकम्मा वगैरे करतात. तर आता हे आम्ही बतकम्मा वगैरे खेळून आम्ही हे नदीला विसर्जन करायला जातो. अशा प्रकारे हा व्हिडिओ सर्वांपर्यंत दाखवण्यासाठी मी केलेला आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा.
अरे.
आमचे सर्व इथे एका ठिकाणी येऊन एका मंदिराजवळ, इथे पण देवी बसलेली आहे. एका मंदिराच्या पुढे आम्ही ग्राउंड मोठा आहे, तर तिथे सर्वजण मिळून आम्ही इथं खेळू. मग इथून आम्ही नदीला जातो. हे आहे बतकम्मा. बतकम्माचे हे अशा प्रकारे खेळत असतात. बतकम्माला जसं आपण दांड्या वगैरे खेळतो तसं गरबा वगैरे. आता हे एक आंध्रामध्ये अशा पद्धतीने खेळतात. याच्यानंतर एक घेतलेला आहे आपला, आताच्या मुली जे खेळतात ते गरबा खेळत आहेत. हे आधीच्या बायका आहेत जे त्यांनी अशा पद्धतीने खेळतात. हे खूप छान वाटतं. लेकरं ते बघा किती छान मेकअप वगैरे केलेलं आहे. त्याचाच एक आहे अजून बतकम्मासाठीच एका ब्लाऊज शिवलेलं आहे बाईचं. तर ते ब्लाऊज पण फिटिंगला मस्त बसलेलं आहे त्यांना, पण त्यांनी पण इथं आलेले आहेत. पण त्यांचा मला व्हिडिओ घेण्यात वेळ भेटला नाही आहे, गडबडीमध्ये विसरून राहिला. तर अशा प्रकारे आता हे एक एक जण खेळल्यावरती जसे ते घेऊन विसर्जन करायला इकडे जातात नदीला. अशा प्रकारे पूर्ण व्हिडिओ पहा.
इथे बघा, हे सर्वांचे इथं ठेवून आणि सगळ्यात हे जे लहान लहान एकदम छोटे जे बदकमा आहे त्याच्यामध्ये गौरम्मा म्हणून देवीसाठी हळदीचे दोन करून तिथे ठेवत असतात त्या बदकमामध्ये. तर ते आपण नदीला विसर्जन करतो, देवी असते तिथे. आता हे आम्ही नदीला आलो होतो. सर्वात आधी आल्या आल्या आम्ही परेशान झालो होतो, एवढं मोठं पाणी वाहत होतं. खूप स्पीडमध्ये तिकडे दरवाजे सोडलेले आहेत विष्णुपुरी धरणाचे, तर तिकडून वाहत आहे पाणी, खूप जास्त पाणी आहे. जसं आम्ही हे जे तिकडं झाडं आहेत ना, तिथे आम्ही खेळत होतो दरवर्षी. तर या बाजूला जागा पण कमी आहे, तर थोडे थोडे जण मिळून खेळून विसर्जन करत आहोत. हे याच्यामध्ये बघा, हे आहे गौरम्मा हळदीचं आहे ना, ते आहे त्याच्यामध्ये आपण केलेलं आहे. तर सर्व बायांचं विसर्जन करायची लाईन आणि हे तिकडचे लोक आहेत ते त्यांना असं आश्चर्य वाटते, नवीनच काहीतरी बघायला भेटते. दरवर्षी असतं पण त्यांनी आज बघितण्यात आलं नसेल. आता इथं आई आधी ते छोटंसं जे आहे ना बदकमा ते विसर्जन करत, त्याच्यात गौरम्मा आहे, हे लहानवालं चालू आहे ते. आता माझे हसबंड आहेत ते, त्यांनी ते विसर्जन करत आहेत मोठंवालं.
ते ताट काढा.
त्याच्याखाली थाळी असते, ते ताट असतं, ते ताट आपल्याला काढून घ्यावं लागतं आणि ते फुलाचं बदकमा आहे ते विसर्जन करावं लागतं.
हळूहळू करा.
अशा प्रकारे हा व्हिडिओ बनवलेला आहे तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
किती पाणी तेज यायले तिकडं.
असेच काही नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल.
फुल पाणी चालू आहे.
आमच्याकडे काही प्रोग्राम वगैरे असेल तर. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट वगैरे करत जा. धन्यवाद.
त्यात पाणी किती स्पीड न पळायले ते.
मी आले तेव्हा तसं एवढं एवढंच होतं पाणी. दिसायला की नाही ईशान पाणी एवढं होतं, थोडं उतरलं. कुठं आहे? कुंकू लाव ग हे हे कर.
मंगळसूत्राला लाव. या बोटाला धरायचं असं कधी बी या आता. जरा.